मित्रांनो नमस्कार. गुड इव्हनिंग सिटीच्या सिटी प्लस चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. निवडणूक अवघ्या काही तासांवर येऊन ठेपली आहे. उद्या मतदान आहे, परवा मतमोजणी आहे. ईव्हीएमच्या मशीनमधून नेमकं कोण नगराध्यक्ष होईल आणि कोण नगरसेवक होईल ते हे नंतर कळेलच. परंतु आता आपण सध्या महाविकास आघाडीच्या उमेदवार लक्ष्मीताई दत्ताभाऊ काकस यांचे पती सामाजिक कार्यकर्ते दत्ताभाऊ काकस यांच्या कार्यालयामध्ये आहोत आणि नेमकं आपल्याला त्यांना हेच प्रश्न विचारायचे आहेत की जनतेचा प्रतिसाद त्यांना आता नेमका कसा वाटतो, कसं जाणवतं?
नमस्कार. आम्ही सर्वसामान्याचे तील कुटुंबातील उमेदवार आहेत आणि बुलढाणा शहरात आम्ही प्रत्येक घरात व्हिजिट दिलेली आहे, भेट दिलेली आहे आणि जो चेहरा वाचण्याची जी संधी मतदाराची आम्हाला मिळाली त्यातून आम्हाला एक असं वाटतं की प्रत्येक समाजातला व्यक्ती, प्रत्येक समाजातली महिला, पुरुष, युवक हा आमच्या पाठीशी आहे. एक सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला एवढा प्रतिसाद आहे की निश्चित विजय आमचा निश्चित आहे. आम्ही मुस्लिम बहुबाल एरियात गेलो, दलित एरियात गेलो, आम्ही ज्या नोकरदार लोक ज्या ठिकाणी शांततामय भागामध्ये राहतात त्यांच्या घरी गेलो. आम्ही ज्यावेळेस त्यांच्याकडे गेलो त्यावेळेस सर्व माता माऊल्या बाहेर आल्या आणि बाहेर येऊन त्यांनी जो हास्य आणि प्रतिसाद आम्हाला दिला तो प्रतिसाद आतापर्यंत माझ्या आयुष्यात मी जितक्या निवडणुकाला सामोरे गेलो, विधानसभा असेल, लोकसभा असेल, त्या लोकसभेच्या माध्यमातून विधानसभेच्या माध्यमातून ज्या ज्या लोकांपर्यंत आम्ही हाऊस टू हाऊस पोहोचलो त्यापेक्षाही यावेळेस चांगला प्रतिसाद आम्हाला यावेळेस होता आणि निश्चित ही जनता एक सर्वसामान्याच्या कुटुंबाच्या तील व्यक्तीच्या मागे उभी राहील एवढा आम्हाला विश्वास आहे.
या पूर्ण ठिकाणी याच्यापैकी किती नगरसेवक निवडून येतील बुलढाणा नगरपालिकेमध्ये असं तुम्हाला वाटतं?
बघा, आमचे 29 उमेदवार आहे. प्रभाग क्रमांक 1 ते 15 आमचे पूर्ण उमेदवार या ठिकाणी आहेत. त्यामध्ये काँग्रेसचे आमचे उमेदवार आहेत, आमचे उबाठा गटाचे उमेदवार आहेत, त्यामध्ये आमचे शरदचंद्रजी पवारसाहेब राष्ट्रवादी या गटाचे उमेदवार आहेत आणि निश्चित आम्ही या बुलढाणा शहरात या महाविकास आघाडीच्या माध्यमातून इतिहास घडवणार आहोत.
30 पैकी 15 नगरसेवक हे आवश्यक असतात, परंतु आम्ही 20-22चा आकडा क्रॉस नक्कीच करू. यावेळेस जे आमचे उमेदवार आहेत ते सर्वसामान्यातील उमेदवारसुद्धा आहेत, सुशिक्षित उमेदवार आहेत आणि विशेषतः सर्व जातीय सलोखा समजून आम्ही सर्व सर्व समाजातील उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत. उमेदवारांचे जे आमचे जे उमेदवार आहेत त्यांची एक खरंच मी प्रशंसा करेल की प्रत्येक उमेदवार आम्हाला 3 मते द्या, वरती आमच्या काँग्रेसला द्या, खाली 2 मशालीला द्या, वरती आम्हाला पंजाला मतदान द्या, खाली आमच्या तुतारीला मतदान द्या. काही ठिकाणी असं आहे की देसाल तर आम्हाला तिन्ही मतदान द्या. एवढे प्रामाणिकपणेने हे आमचे उमेदवार काम करत आहे आणि निश्चित त्यांच्या प्रामाणिकपणेला बुलढाणेकर साथ देणार आहे आणि आमचे 22च्या वरती आम्ही हा आकडा क्रॉस करणार आहोत.
आपली फाईट, अनेक चर्चा अशी असते की फाईट नेमकी कोणासोबत आहे, हाच प्रश्न मी इतर उमेदवारांना विचारला. तुमची फाईट नेमकी कोणासोबत आहे?
आता फाईट म्हणाला, फाईट नाही म्हणावं लागणार याला. याला निवडणुकीत दुसरा पण शब्द आहे, स्पर्धक म्हणावं लागेल. आणि आमची स्पर्धा जी आहे ती धनाढ्य लोकांच्या विरोधातली आहे आणि जे काही इथले उमेदवार आहे, दोन्ही उमेदवार असतील त्यापैकी आमची बहुतेक शिवसेनेसोबत आमची फाईट होऊ शकते, कारण की आम्ही खूप समोर आहोत. हा आमचा ओव्हर कॉन्फिडन्स नाही, हा कॉन्फिडन्स आहे. आणि फक्त काही तासच आता उरलेले आहेत. सकाळी 7 वाजेपासून मतदान सुरू होणार आहे आणि निश्चितच काही काही भागामध्ये आम्ही प्रचंड उभारी घेणार आहोत.
तुमचा शब्द होता भयमुक्त आणि दहशतमुक्त. नेमकं तुम्ही काय आव्हान करू इच्छिता?
बुलढाणा शहर हे भयमुक्त झालं पाहिजे आणि नगरपालिका ही भ्रष्टाचारमुक्त झाली पाहिजे. त्यामध्ये आम्हाला असं वाटतं की आता काही तासच राहिले आणि काही तासानंतर हे बुलढाणा शहर आम्ही भयमुक्त करून टाकणार आहोत. दादागिरी या ठिकाणाहून संपवणार आहोत. आणि राहिलं भ्रष्टाचार, तर भ्रष्टाचार कुठल्याच व्यक्तीला सांगण्याची गरज नाही आहे की कोणत्या प्रकारचा भ्रष्टाचार होत आहे. आता निवडणुकीतही काही काही ठिकाणी, काही काही भागामध्ये गरीब सरीब लोक असतील त्यांनाही या भ्रष्टाचारात ओढण्याचा प्रयत्न सुरू आहे. परंतु सुज्ञ जनता आहे, सुज्ञ मतदार आहे आणि हे बुलढाणा शहर आम्ही भयमुक्त करणारच आहोत, भ्रष्टाचार मुक्त करणारच आहोत. त्यासोबत सोबत आम्ही या शहरात शांतता नांदावी याचे सुद्धा प्रयत्न करणार आहोत, एकता याचे सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि निश्चित आम्हाला ही जनता साथ देणारच आहे. जनतेनं ठरवलेलं आहे आणि जनता ही महाविकास आघाडीच्या उमेदवार, प्रत्येक उमेदवाराच्या सोबत आहे.
मित्रांनो, दत्ताभाऊ काकस खूप भरभरून बोललेत आणि खूप आत्मविश्वासाने त्यांनी सांगितले की कशा पद्धतीने त्यांचे उमेदवार आणि त्यांचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुद्धा प्रचंड बहुमताने निवडून येतील. हे शहर भ्रष्टाचारमुक्त करायचं आहे, भयमुक्त करायचं आहे. केवळ एवढंच नव्हे तर या शहरामध्ये शांतता नांदली पाहिजे आणि या शहरातला समाज एकतेच्या सूत्रामध्ये पुन्हा बांधला गेला पाहिजे, अशा सुद्धा भावना त्यांनी व्यक्त केल्या. काही तासच शिल्लक आहेत. एक दिवसानंतर पुन्हा मतमोजणी होईल. मतमोजणीतून काय बाहेर बाहेर येतं ते आपल्याला गुड इव्हनिंग सिटीच्या माध्यमातून कळणारच आहे. फरजानसह रणजितसिंग राजपूत, City Plus, Buldhana.